AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील दिगंबर रोड परिसरात अवैध देशी दारू विक्री करणाऱ्या एकावर राजूर पोलिसांनी सोमवारी दुपारी धाड टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण 89 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अकोले शाहूनगर येथील राजेश बबन शिंदे हा MH 17 2578 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून दिगंबर रोड भागात अवैधरित्या देशी दारूची वाहतूक व विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्या पथकाने सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. यावेळी राजेश शिंदे यांच्या ताब्यातून 600 सीलबंद देशी बॉबी संत्रा कंपनीच्या 90 मिली बाटल्या किंमत 24,000 रुपये, हिरो होंडा दुचाकी MH 17 2578 किंमत 65,000 रुपये असा एकूण 89,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास व कारवाई राजूर पोलीस ठाण्यात सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात API Kishor Pawar, PSI Vilas Malavade, ASI More, police constable Sachin Shinde, police constable Naravade, police constable Suvarna Shinde, police constable Sunil Ratnaparkhi, police constable Vijay Kale, police constable Parte यांचा समावेश होता.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.